तर माझ्यासोबत हे पण येतात. मग माझं कसं मॅनेज होणार? मी 1 ऑगस्टला गावाकडे जाणार आहे, तर हे म्हणतात की 8 तारखेला नेणार, तर मग तिथं 2-3 दिवस जातात, एक दिवस जायला आणि दुसऱ्या दिवशी तिथे तारीख असते आणि त्या दिवस नंतर मग यायला, मग कसं 3 दिवस
नाही, 3 दिवस तिथंच राहू दे, मी डबा पुरवतो त्यांना.
तुमचीच आहे ना एकट्याची
त्यांची खाण्यापिण्याची काय अडचण आहे ना, मी डबा त्यांना घरी
त्यांना एक जण रात्री त्यांच्या सोबत लागतं सर झोपायला, ते रात्री उठतात.
नाही, रात्री घरी झोपायला दोन पोरं आहेत.
कोर्टाचं काम कोणाचं आहे? कोर्टाचं काम
कोर्टाचं काम
कोर्टाचं माझं काम आहे सर, शेतीचं भांडण चालू आहे माझ्या माहेरी.
ऐका ना, ते तुम्ही ऍडजस्ट करा.
तुम्ही ऍडजस्ट करा.
बोलतोय आम्ही आता, शांत बसा तुम्ही. ते तुम्ही ऍडजस्ट करा कसं करायचं ते. प्रत्येक गोष्टीत आडवं नका लावू तुम्ही. आता कसं करायचं ना ते तुम्ही ऍडजस्ट करा. हा बोला, ते वाचून दाखवा पूर्ण.
पुढील 2 महिने चांगला सांभाळ करीन, त्यांचा दवाखाना खर्च लागेल तो मी
पुढील 2 महिने नाही,
हा, मग 8 तारखेपासून.
हा, आलटून पलटून.
8 तारखेपासून 2 महिने म्हणतोय मी.
हा नाही बरं, आलटून पलटून 2-2 महिने तुम्ही असं हे करा.
आता मग 2 महिन्याच्या नंतरची तारीख 8-10 येईल ना, त्यावेळेस त्याच्याकडे इथं नेताना मी इथून चौकीपासून येईल ह्या वय चालले आणून सोडताना मी इथं यावं साहेब हे आणले, तसं मी याच्यात उल्लेख केलाय.
बरोबर.
2 महिन्यानंतर आणि 2 महिन्याचे त्यांचा दवाखान्याचा खर्च हे ते लागेल, मी तुम्हाला रुपये मागणार नाही, माझं मी करतो.
हा, तुमचं तुम्ही करायचं ते.
आपापला करायचं.
हो, अगदी अगदी.
त्याला काय ते पेन्शनचं मी तुला
त्यांची पेन्शन त्यांच्या
नाही, त्यांच्या अकाउंटला राहू द्या.
त्यांच्या का म्हणून?
अकाउंटला काय मग ठेवून मी कशामुळं?
कशामुळे म्हणजे?
हो, कशाचे
त्यांचे पैसे आहेत ते.
त्यांचे पैसे, त्या पैशावर त्यांचा अधिकार आहे ना.
तू काढूच नको, कारण मी मिळून 10,000 रुपये खर्चिले आणि ते
का बरं? पण ते 10,000 रुपये काढून घ्या ना तुमचे. हो ऐका, शांत बसा तुम्ही. ते 10,000 रुपये काढून घ्या.
त्यांच्या अकाउंटला मी 40 नाही 50 टाकतो. तू काय म्हणून काढणार ते पैसे?
नाही, कुणीच नाही काढणार.
माझी चप्पल काढ.
कुणीच नाही काढणार.
त्यांच्या दुखणे भाण्याचे खर्च.
हा, मग त्या अकाउंटला राहू द्या.
मी 2 महिने सांभाळले तर मी त्यांचा खर्च करायला ना, तुला काय
मग ते 2 महिन्याचं ते पण त्यांचा करणार आहेत, ते पण त्यांचा करणार आहेत ना.
हा, मग जे 40 तो आज
40 कोणाच्या अकाउंटला अनाथ आश्रमला दान कर, पण 40 तुला
नाही तर 20 त्यांच्या अकाउंटला ठेवायचे, 20 तुम्ही ठेवा.
का म्हणून?
का म्हणून म्हणजे?
त्यांच्या त्यांना राहू दे ना, त्या आजींच्या नावावर राहू
मी आजीच्याच याच्याच. हा. ऐका, ते काय सांगताय साहेब?
आजीच्या नावावर राहू द्या, जेव्हा तिचे दुखणं भाणं लागेल ना, तेव्हा त्यांना खर्च कर.
मी काय म्हणतो, दुखण्या भाण्याला तू सांभाळायला ना, मी सांभाळायला ना, आपण आपला खर्च करायला.
पण त्यांचे 40 जाऊन
त्यांचे आहेत ना पैसे.
हो, पण मी
त्यांचा हक्काचा पैसा आहे तो.
अरे हक्काचा आहे, पण तू
काय बोलून घेतले विचारा ना त्याला, काय बोलून आईला काय बोलून घेतले?
नाही, नाही.
काय बोललोय?
आहे त्यांच्या
रूम बांधून देतो. रूम कुठे? रूम हा.
रूम बांधायला बेसमेंट केलंय मी. 40,000 रूम होती.
पण तुम्ही मग रूम बांधायला म्हणून घेतलेत ना.
अहो, 1.5 लाखाचं बेसमेंट करून ठेवलंय मी.
अरे म्हातारे माणसाला कशाला सांगतो मग?
बरं, आता बाकीचे
ते नका दाखवू आम्हाला. त्यांच्या गौऱ्या गेल्या मसनात मध्ये.
आता जे ठरलंय ते ठरलंय.
पैसे काढणार आहे का तुम्ही ते?
कोणते?
ते 40 काय त्या
काढले त्यांनी, खर्चून बसला ते त्यांच्या अकाउंटहून काढून जिकडे तिकडे घालवले वाटलं.
त्यांना गावाकडं कोणी केलंय?
कोणी केलं?
अरे बाबा, दुसऱ्या भाण्याचं जाऊ दे, त्यांना रूम बांधून देणार होतो ना मी. आता 1.5 लाखाचं बेसमेंट केलंय तिथं. हा.
हा, केलं तू
40,000 रूम होती का? मग बाकीचे पैसे मी बांधणारच आहे, ते काय सोडणार आहे का?
बरं जाऊ दे.
पैशाचं जाऊ दे,
पैशाचा हिशोब नका लावू,
हो भाऊ, तुम्ही ते पैसेच का घेऊन बसता? तुम्ही काय म्हणले होते 2-2 महिने चाललं होतं.
ऐका ऐका आता, ऐका ताई, परंतु जर का आजीला दवाखान्यात न्यायची गरज पडली जास्त खर्च, तर तुम्हाला त्यातले पैसे खर्च करावे लागतील. त्यातले पैसे खर्च करावे लागले. हा, विका विका, चालेल. हो, ऐका.
बोलायचं नाही. 40,000 40,000 विषय काढायचा.
लक्ष घ्या.
इन्स्टंट
माझ्याकडे आज बी 5 लाखाची प्रॉपर्टी दवाखान्यासाठी माझ्याकडे 5 लाखाची प्रॉपर्टी आज बी आहे.
हा, नेतील ते. नेतील.
मी आज आईला 5 लाख लागले, ती विकून 0 मिनिटात झाली.
बरं, चालेल.
पण ती माझ्याकडे ज्या वेळेस आहे, पण तू 40,000चा विषय काढायचा.
बरं बरं बरं, चालेल.
सोडा सोडा सोडा, बरोबर.
काय म्हणतो ऐका.
हा, ते माझ्याकडे कोर्टात घेऊन घे तू, कोर्टात घेऊन घे.
नाही, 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 काय आम्ही रेकॉर्ड करतोय. ऐका ना, हे रेकॉर्ड करतोय आम्ही.
तुम्ही काय सांगताय?
अरे मी 5 लाखाची प्रॉपर्टी आहे माझ्यापाशी आज बी. माईला
बरं, ठीक आहे, ठीक आहे, राहू दे.
बरं, पुढचं वाचा, काय लिहिलंय?
तिच्याच नावावर राहू दे.
घ्या.
पुढचं घ्या, पुढचं घ्या.
सांगा ते आम्हाला.
वाचा पुढचं.
8/10/2025 चांगला सांभाळ करीन, त्यांचा दवाखाना खर्च करीन, जे लागेल ते करीन. हं? आणि 2 महिन्यानंतर मोहन थावरे कडे सुपूर्द करीन. ते कुठं मी तर केस चौकीला आणीन, इथूनच त्याच्याकडे द्यायचे, इथूनच मी त्याच्याकडून घेऊन बरोबर.
बरं बरं, ठीक आहे. हा. हा.
आणि खाली आहे. नंतर पोलीस चौकी केस चौकी इथून आणून सुपूर्द करणार.
हा.
आणि अर्जदार मी आणि माझ्या बायको दोघांचे नाव टाकले, दोघांच्या सह्या तुमच्या देखत करतो.
हा.
त्याच्यात अजून उल्लेख करा, आमच्या दोघांची जबाबदारी. ह्याच्यानंतर आमच्या बायकोने यांनी किंवा हात लावायचा नाही.
त्यांना काही बोललं मारायचं नाही अजिबात.
हा, नाही.
मार
ते करायचा, म्हातारा म्हातारीला त्रास होणार नाही.
8 दिवसाला तुम्ही फोन लावा. आई, त्रास दिलाय का?
याच्यात उल्लेख करा. याच्यात उल्लेख करा.
सर आहे ना सर.
हो, करा करा करा.
सर, तुमचे
माझ्या बायकोने दोघांनी करायचं. माझ्या बायकोने जर त्यांना मारहाण झाली सर्व जिम्मेदारी माझी राहील असं द्या करा.
शिव्या गाळ्या किंवा मारहाण झाली,
माझ्या पत्नीकडून जर माझ्या आई वडिलांना मारहाण झाली तर त्याची सर्व जिम्मेदारी असेल व कायदेशीर कारवाई मी बांधील असेल हे द्या करा.
कायदेशीर कारवाई केली जाईल.
नाही नाही. आता हे पुढचा मुद्दा तिच्या हे करतो.
तुम्ही पण जिम्मेदार.
नाही, नाही. मी तर जिम्मेदार आहे, माझा.
त्यांची पण सही घेणार ना त्याच्यावर, त्यांची घेणार, त्यांची घेणार.
तुमच्या दोघांच्या सह्या होणार नाही.
चौघांच्या सह्या घेणार करा.
मी काय म्हणतो तुमच्या लक्ष द्यायला.
जाओ, आवरा हो.
ही दोघांची जिम्मेदारी.
हा, घ्या तुम्ही.
हा, माझ्याकडून किंवा माझ्या पत्नीकडून आई वडिलांचं मारहाण झाली तर त्याची सर्व जिम्मेदारी आमची असेल.
मी दोन मिनिटात.
तुम्ही लिहून टाका. मारहाण किंवा शिवीगाळ पण करा करा.
हा.
सही करा, नाव टाका, सही टाका.
इथं.
सही तिथं वाचून बघायचं होतं ना ते वाचून.
द्या त्यांना.
हो, खालचं फॉर्मेट लिहिलेलं आता. माझ्याकडून किंवा माझ्या बायकोकडून माझ्या आई वडिलांना काही त्रास झाला तर मी सर्वस्वी जबाबदार राहील.
शिवीगाळ पण टाका तुम्ही.
काही त्रास नाही, आलंच ना ते.
आलं त्रासमध्ये आलं सगळं.
तुम्ही टाका तसं. शिवीगाळ किंवा मारहाण टाका तुम्ही.
त्रास म्हणजे मग शिवीगाळ मारहाण.
इथेच बोला, इथेच बोला त्यांना, इथं
इथंच बोलवा, इथंच करायला.
परत आले ना गुन्हेच दाखल करणार.
हा नाही सर, बिलकुल परत आलं ना यांना आताच टाका, कळलं पाहिजे परत यांना महाराष्ट्रात मध्ये इतिहास घडला पाहिजे जरा.
या दोघांच्या बायकोनी जर मारलं नाही
आम्ही तर मारतच आणणार सर मग.
कोणी त्रास दिला ना,
यांना नाही असं झोप देणार ना, आम्ही बघणार नाही मग या कोण आहे.
कोणी जरी त्रास दिला ना, चौघावर गुन्हे दाखल.
इकडे इकडे नाव सर.
मोहन राधाकृष्ण थावरे.
बापू बी हयात त्याची गहाण ठेवतो लेकरांचं आयुष्य घडवण्यासाठी. तो विचार करतो का की माझं उद्या काय होईल?
तुम्ही का कामाला जाता? तुम्ही का जाता कामाला? हं? कामाला नाही जात? है ना?
लेकरांसाठी.
हेच लेकराचं असं केलं.
असंच त्यांच्या लेकरांसाठी ते पण गेलेले आहेत आणि त्यांना आज हे दिवस आले.
करते आई बाप.
लेकरासाठीच करतोय रे. आपल्या आवलादी होता मेलेल्या परवड्याने काय करायच्या तो त्यांच्या असं पुरवायच्या.
तुम्ही पण नीट सांभाळ करायचा त्यांचा.
मी नीटच सांभाळ केलेला. आमचं सासूनाचं कधी भांडण नाही आमचं. इतक्या वर्ष आम्ही एकत्र कधी सर्व गाव म्हणतोय तुमचे भांडण कसे होत नाही. आमचं कधीच भांडण नाही सासूचं माझं तर कधीच. उगाच सगळं गाव घेत नाही गाव. म्हातारी म्हणती दे माझी सून सगळं हे करती. गावाकडे किती सगळे लोक हे करीत होते मला.
असं नसतंय. एवढं केलं असतं तर मग ते म्हातारी व्हायला लागले.
कशाला?
आता त्यांना ते डोक्याला ते कधीच भांडण नाही झालेलं.
असं नाही हो, म्हातारपणी येणार. तुम्हाला माहिती असतं का, देव सगळं देतो. जेव्हा बाळ पोटात असतं ना, डोळे नाक सगळं देतं सगळं, आणि घेण्याची पण ताकद ठेवतं. त्यांना पुन्हा त्याच अवस्थेत आणतं ज्या अवस्थेमध्ये त्यांनी जन्म घेतलेला असतो.
आज त्यांची ती अवस्था होती आपली त्याच्यापेक्षा दुप्पट व्हायची.
मग एवढं कळतंय ना तुम्हाला?
सगळं ह्याच्यापेक्षा असं असतंय प्रत्येकाचं त्याच वाटानं जायचंय आज ते म्हातारे उद्या आपण म्हातारे होणारच आहेत.
बस मग तुमच्या
काय
ह्याची शिकवण घ्यायची आणि सासूला तुम्ही त्रास द्यायचा नाही.
मी अजिबात त्रास दिलेला नाही.
तुम्ही त्रास दिल्याशिवाय का आता ह्या पण ह्या मॅडम तुमचे
अहो त्यांनी सांगितलं की त्या आजीने आपल्याला.
हो
हा?
काय सांगितलं त्यांनी?
सांगितलं सुनाला बेकार आहे म्हणले, माझे लेकर चांगले, माझे पोरं चांगले आहेत, माझ्या सुना चांगल्या नाही म्हणले.
जेव्हा पोलीस आले ना तेव्हा तर म्हणलं नाही सुना पण चांगल्या आहे, माया माया कोणालाच नका नेऊ, धरून नेऊ नका म्हणली कोणालाच. अहो कळतं तिला सगळं, ती काय हे नाहीये. रडली हो रडली ठसा ठसा. काय तुमच्या आयुष्याला काय उपयोग आहे का? या वयात त्यांना रडवलं, देवाला रडवलं तुम्ही, देवाला रडवलं तुम्ही.
थोडंसं तुम्हाला लोकांना कशाची गरज आहे माहिती आहे का? तुमच्यावर काउन्सिलिंग व्हायला पाहिजे व्यवस्थित, की आई बापाला कसं सांभाळायचं.
यांना यांचा पिक्चर दाखवण्यात आला पाहिजे की तुमचे पण काय हाल होतील पुढं.
लय बेकार परिस्थिती, लय भयान परिस्थिती पुढची. आज तुम्ही जे करताय ना, तुमचा मुलगा किती वर्षाचा आहे?
21.
21. लग्नाला आता म्हणजे
जे द्याल ना तेच मिळणार, एवढं लक्षात ठेवा.
आता अजून 4-5 वर्षांनी तुम्ही लग्न करताल. लग्न केल्यानंतर तुमच्या सुनाने तेच बघल तुमचं, पण डोळ्यासमोर तुमचे हे ठेवल.
ती म्हणतोय लग्नच नाही करायचं आताच्या पोरी असं नवऱ्याला मारून टाकायल्यात, मला लग्नच नाही म्हणतोय करायचं.
बरं, ते बघतोय ना त्याची आई काय
मग आता मग
चांगली गोष्ट आहे मग.
करते, त्याच्यामुळे तो म्हणतो मला नाही करायचं.
ते म्हणतोय असं सुखी आयुष्य जगायचं, बायको डोक्याला
खरंय खरंय त्याचं,
पोरींना
ताण नका म्हणतोय.
तो बरोबर आहे, बरोबर बोलतो तो.
बरोबर बोलतोय तो, परंतु महिला आहेत ना, पुरी आहेत ना, पुरी तशा नसतात, आपल्या सासापासून शिकतात.
हुंडा बळी किती दिवसांनी ऐकतो, पण हुंडा घ्यायला लावणारी बी सासूच आहे ना. मुलाची आई काय म्हणते, नाही नाही मला इतका माझ्या बापाने हुंडा दिला तर माझ्या सुनाचा तेवढाच घ्यायचा झाला का?
तुमच्या आईने केलंय का तसं?
हं?
केलंय का?
नाही नाही, पण ते बंद व्हायला का नाही, कारण सांगणारी बाईच आहे ना.
हा.
बंद झालं ना, बंद झालं.
हुंडा घेऊन आलेली असते ती म्हणते मला
हा, तुम्हाला राहून द्या तुमचं ज्ञान.
आता कोण हुंडा घेत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही आहे ना.
हा.
नाही नाही नाही, आता ते पोरीच मिळाना तर हुंड्याचा कुठं प्रश्न राहिला.
अन्याय तिथे प्रतिकार संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर कारवाई करायला लावू.
पोरीला हुंडे द्यायले तर पोरीला द्यायले.
अहो तुम्हाला एवढं ज्ञान असतं ना, तुम्ही हे वेळ आली नसती.
त्या वैष्णवीला इतकं देऊन काय झालं तिचं शेवट?
हा.
काउन्सिलिंगला मॅडम तुमच्या तिघाला ऐकणार नाही.
कोण
कोणाला? हा.
हा.
असं नसतंय, तिघांना ऐकणार नाही. आमच्या
हो,
अहो आता ऐकणार
मागं अख्खं
ऐकून
नाही, पण
महाराष्ट्र चाललंय,
घ्या ना तुम्ही तर.
निसर्गाचं चक्रव्यूह आहे ती.
कितीदा ऐकणार नाही,
हो,
हा.
एकदा, दोनदा, तीनदा, त्यानंतर.
वैयक्तिक बोलू नका, राहू दे.
वेगळं तो वेगळं उद्देश.
नाही हो सर, घुमवायची आई वडिलाचे विषय एवढं घुमी ना.
ऐकून घ्या, वाढवू नका, वाढवू नका.